इयत्ता सातवीतील बालकवी श्रीयांश हराडेचा पहिला काव्यसंग्रह ‘श्री संवाद’ प्रकाशित. एकनाथ आव्हाड आणि गोविंद गोडबोले यांच्या हस्ते प्रकाशन सोहळा संपन्न. बालमनातील संवेदनशीलतेचा काव्यरूप आविष्कार साहित्यप्रेमींच्या हृदयाला भिडला.
गडहिंग्लज येथील डी के शिंदे शिक्षणशास्त्र महाविद्यालयात अक्षरदालन कोल्हापूर प्रकाशित बालकवी श्रियांशचा काव्याविष्कार श्री संवाद या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा उत्साहात पार पडला. इयत्ता सातवीत शिकणाऱ्या बालकवी श्रीयांश अर्जुन हराडे यानं साकारलेल्या या काव्यसंग्रहानं बालवयातील प्रतिभेला नवा आयाम दिला असून उपस्थितांना तो भावनिक आणि प्रेरणादायी वाटला. या प्रकाशन सोहळ्याचं उद्घाटन सुप्रसिद्ध बालसाहित्यिक एकनाथ आव्हाड मुंबई आणि ज्येष्ठ साहित्यिक गोविंद गोडबोले मिरज यांच्या हस्ते झालं. प्राचार्य एस एम रायकर यांनी शुभेच्छा देत श्रियांशच्या प्रयत्नांचं कौतुक केलं. या कार्यक्रमाला ज्येष्ठ साहित्यिक श्रीकांत नाईक, पत्रकार सुभाष धुमे, अनुराधा नाईक, बी जी काटे, अनंत रेडेकर, सदानंद पुंडपाळ, यशवंत देसाई, एस एम जोशी, स्वाती कोरी, उदयराव इंदुलकर, मधुकर येसने, सचिन शिंदे, विश्वजित चव्हाण, संपत जाधव, महेश घुगरे, जीवन कुंभार, D B Chavan, R B Mane, S D Chougule, M A Khade, Sunil Patil, Sagar Harade, Jaywant Harade, Yashwant Harade, Ravindra Deshwal तसंच श्रियांशचे कुटुंबीय, नातेवाईक, माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सचिन आगवणे यांच्या गगन सदन या प्रार्थनेनं झाली. त्यानंतर त्यांनी सादर केलेले आकाशी झेप घेरे पाखरा हे गीत प्रेक्षकांच्या मनात भावस्पर्शी ठरले. प्रास्ताविकात अर्जुन हराडे यांनी मुलगा श्रियांशच्या लेखन प्रवासाची जिवंत मांडणी केली. काव्यसंग्रहाचं प्रकाशन झाल्यानंतर प्रमुख पाहुणे एकनाथ आव्हाड यांनी श्रियांशच्या काही कविता वाचून दाखवत त्याच्या संवेदनशील आणि कल्पक लेखनशैलीचं कौतुक केलं. या बालकवीत दडलेली साहित्यिक क्षमता आणि भावनांचा समतोल भविष्यात त्याला एक मोठा साहित्यिक म्हणून घडवेल असं आव्हाड यांनी सांगितलं. ज्येष्ठ साहित्यिक गोविंद गोडबोले यांनीही श्रियांशच्या निरागस भावविश्वाचं आणि शब्दांवरील त्याच्या पकडीचं विशेष कौतुक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल देसाई यांनी केले तर आभार मधुरा हराडे यांनी मानले. संपूर्ण कार्यक्रमात आनंद, अभिमान आणि भावनिकतेचा संगम अनुभवायला मिळाला. श्री संवाद या बालकवी श्रीयांश हराडेच्या पहिल्या काव्यसंग्रहानं गडहिंग्लज नगरीतील साहित्यप्रेमींना एका नव्या कवीचा आवाज दिला असून या बालकवीकडून भविष्यात मराठी कवितेला नवी झेप मिळेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.